न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
गेवराईकडून अंबडकडे जाणाऱ्या बसनं आयशर ट्रकला धडक दिली आणि भीषण अपघात झालाय. अपघात एवढा भीषण होता की दोन्ही गाड्यांचा चक्काचूर झाल्याचं पाहायला मिळालंय.
ते निघले का जिवंत आहे ते?
जालना जिल्ह्यातील जालना वडीगोद्री रोडवरील शहापूर गावाजवळ बस आणि आयशर ट्रकचा भीषण अपघात झाला. अपघातामध्ये 5 ते 8 जण ठार झाले असून 14 जण जखमी झाले असल्याची प्राथमिक माहिती मिळते. जखमींपैकी 3 जणांची प्रकृती गंभीर आहे. बीड जिल्ह्यातील गेवराई येथून जालन्याकडे जाणाऱ्या बसला जालन्याहून बीडकडे मोसंबी घेऊन येणाऱ्या आयशर ट्रकची समोरसमोर धडक झाली. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार भरधाव वेगानं येणारा आयशर ट्रक दुसऱ्या वाहनाला ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात बसवर जाऊन आदळल्यानं भीषण अपघात झाला. बसमध्ये एकूण 24 प्रवासी असल्याचं समजतंय.
होय, ड्रायव्हर गेला का?
यातील किरकोळ जखमींना अंबड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी हलवण्यात आलं होतं.
कोणची गाडी? हा, हे आमची एसटी ड्रायव्हर आहे ना.
न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, जालना.